महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जळगाव दलित मुस्लिम समाजातर्फे जिजाऊ रथयात्रेचे भव्य स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली. याच परंपरेला चालना देण्यासाठी मराठा सेवा संघ, मराठा जोडो अभियान तर्फे जिजाऊ रथयात्रेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने जळगाव शहरात जिजाऊ रथयात्रेचे आगमन होताच दलित व मुस्लिम समाजाच्या वतीने रथयात्रेचे फुलांच्या वर्षावाने आणि फुलांच्या माळा टाकून रथयात्रेचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी एजाज मलिक, जाहिद शाह, बच्चाव सर, राम पवार, गजानन देशमुख, अयाज अली, खालिद बागवान आदी दोन्ही समाजातील मान्यवरांनी रथयात्रेचे मोठ्या उत्साहाने स्वागत केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, हाजी सलीम खान, जळगाव.
कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईसाहेब म्हणजे आमच्या सर्वांच्या आईसाहेबा आदरणीय मा जिजाऊ साहेब यांचे आज रथयात्रेनिमित्त आम्ही सर्व धर्मी या ठिकाणी आलेले आहोत. आणि ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी सर्वांना सोबत घेऊन राज्य केलेलं होतं, आज त्या छत्रपती शिवरायांच्या आणि आई जिजाऊच्या विचारांची या देशाला आणि खास करून काही विशिष्ट विचार डोक्यात आणि मनात ठेवणाऱ्या राजकारणी लोकांनी त्यांचा आदर्श घ्यावा, त्यांचे विचार घ्यावे आणि ज्याप्रमाणे शिवरायांनी सर्वांना घेऊन या ठिकाणी स्वराज्य स्थापन केलेलं आहे, त्यांनी तसंही सर्वांना घेऊन आपला भारत कसा महासत्ता होईल यासाठी त्यांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. आणि आम्ही सर्व या ठिकाणी आणि खास करून मुस्लिम, आपण बघत असाल की मुस्लिम समाजातले प्रतिष्ठित नागरिक करीम सर असतील, खालिद दादा असतील आणि बहुतेक लोक या ठिकाणी फक्त यासाठी आलेले आहे की आई जिजाऊंची यात्रा या ठिकाणी येतात, कारण की आमच्या मनात छत्रपती शिवाजी महाराज आणि आई जिजाऊंच्यासाठी एक खास अगड वेगळे स्थान राहिलेलं आहे.
करीम सालार, माजी उप महापौर जलगांव. आज हमारे माता जिजाऊ का रथ यात्रा का यहाँ पर आगमन बहुत ही जल्द अभी होने वाला है और हम सब यहाँ पर हमारा मुस्लिम समाज का पूरा प्रतिष्ठित नागरिक, हमारे मराठा समाज के हमारे ज्येष्ठ नेते लोग, हमारे दलित समाज के ज्येष्ठ नेते, ये सब लोग यहाँ पर आज इसलिए जमा हुए हैं कि आज इस देश को जिजाऊ माता ने जिस सपूत को जन्म दिया, ऐसे आदरणीय शिवराया की आज इस देश को बहुत ज़रूरत है. राज्यकर्ता कैसा होना चाहिए, सब जाति धर्म को कैसे लेके चलना चाहिए, किसानों को न्याय कैसे मिलना चाहिए, हर एक के साथ न्याय देने वाले एक राजा की माता जी आज हमारे उनकी रथ यात्रा के ज़रिए से आ रही है. ये विचारों को प्रसार करने के लिए आज मराठा समाज की ओर से जो आज ये कुछ जो कुछ हो रहा है, हमारा पूरा पाठिंबा है. हम अपनी दिल की गहराइयों से उनका स्वागत करते हैं और ईश्वर से प्रार्थना करते हैं कि फिर कोई एक शिवराया पैदा हो और देश की बागडोर संभाल के आज देश को चलाने का काम करे.
आज जी जिजाऊ मातांची रथयात्रा येते आहे, ही खऱ्या अर्थाने न्याय, संस्कार, शौर्य या विचारांचं एक विद्यापीठच आहे. ज्या मातेने एक जगातील एक शौर्य आणि न्यायप्रविष्ट एक मुलगा घडवला आणि त्याने साऱ्या देशाला एक संस्कारक्षम नेता बनण्याचं एक आदर्श घडवून आणला. शिवाजी महाराजांबद्दल बोलायचं झालं तर शिवाजी महाराजांकडे कोणती जातपात नव्हती. सर्व जाती धर्माच्या व्यक्ती चांगल्या विविध मोठ्या पदांवर शिवाजी महाराजांनी आरूढ केल्या होत्या आणि त्यांच्या थ्रू कारभार चालला होता. पण नंतर विकृतीकरण इतिहासाचं होऊन जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून शिवाजी महाराज फक्त मराठ्यांचे होते आणि मुस्लिमांच्या विरोधात लढायचे, अशी काहीतरी विकृतीकरण करून त्यात जातींमध्ये तेढ निर्माण करायचं काम काही विचारवंतांनी केलं, हे चुकीचं आहे. तर महाराजांकडे त्या प्रकारचा कोणताही विचार नव्हता. ते सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारे होते. अशा रीतीने एक चांगला मॅनेजमेंट करणारा, एक चांगला शौर्यवान, एक चांगला नीतिवान, संस्कारक्षम नेत्याच्या मातोश्री आज आपल्या इथे येत आहेत आणि त्यानिमित्ताने साऱ्या समाजाला एक आदर्श संस्कार देण्याचं काम हे होणार आहे. Thank you.
ये यहाँ पे क्या लिखा है, किसके तरफ से सत्कार है वो?
मैं एजाज़ अब्दुल गफ्फार मलिक, मुस्लिम संगठना की तरफ से और जलगांव जिला राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार गट की तरफ से यहाँ माँ जिजाऊ यात्रा का स्वागत करने के लिए अजंता चौपली पे आया हूँ और हमारे सभी जो मुस्लिम भाई है वो भी यहाँ मौजूद है. बच्चाव सर है, राम पवार जी है, देशमुख है, पोकड़े वकील साहब है, वाघ साहब है. और जहाँ जिजाऊ माता का नाम आता है तो हमको तुरंत महाराज की याद आती है कि माता ने एक ऐसे बच्चे को जन्म दिया जिसने एक इतिहास घड़ा है कि जिस तरीके से इन्होंने कहा कि 16वीं 17वीं सदी में जो इंडिया की जो जीडीपी थी वो पूरे वर्ल्ड की, पूरी दुनिया की 23% जीडीपी थी, 25% जीडीपी थी. और वो ज़माने में हिंदुस्तान की जो जीडीपी थी, भारत की जीडीपी थी, वो 23% थी, जो कोविड के पीरियड में -6.5 चली गई थी. तो महाराज ने हर क्षेत्र में काम किया, वो एग्रीकल्चर हो, इंडस्ट्री हो या फिर सर्विसेज हो, हर क्षेत्र में महाराज ने काम किया और देश को आगे आगे ले जाने का काम किया. और मैं यही प्रार्थना करूंगा ऊपर वाले से कि उसकी नज़र करम जो हो जाए, मेरे सब भारत के बच्चे शिवाजी महाराज जैसे बन जाए. और महाराज की सेना में वहाँ पे उनके वकील थे काजी हैदर, और आगरा से जब महाराज निकले तो महाराज मदारी मेहतर उनके साथ में थे, और जो सैनिक थे महाराज के, जो गोला बारूद जो संभालते थे वो भी मुस्लिम थे। तो इसमें कोई ऐसा जात पात का धर्म भेद नहीं था। महाराज ने स्वराज्य की स्थापना की थी और सेकुलरिज्म का जो नारा दिया था वो शिवाजी महाराज ने दिया।
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.